नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 2 फेब्रुवारी 2026 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट व कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील काही पावत्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये पहिली पावती आहे 8045 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे 8175 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे 8190 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. आजचा अकोट येथील हा सर्वोच्च भाव आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथे आज सुपर क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7800 ते 7825 रुपये. तसेच मीडियम क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7600 ते 7700 रुपये व फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6800 ते 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.